अरे आता आमची पोरा कॉलेजन जावायला लागल्यान. अरे कॉम्प्युटर चालवतान, कॉम्प्युटरवर चॅटिंग करतान ना. ते आमची विरारची पोर हवाई सुंदरी झाली. अरे माझाच पोऱ्या आता मामलेदार कलेक्टर झालाय, म्हणून तो यो कोट घातले नाही त्याचाच आहे. बाबा बोलते घाल, मग कोण बोलता आगरी नाही सुधरी.
आमचा फरफरते झेंडा अख्ख्या दुनियेवरी ना कोण बता AGARI नॉट सुधरी. आजूसा जेला लंगोट घालतोय सुडबुड भारी. नऊवारी लुगरी जाऊन नेसतान गोल सारी. बंगल्याशी उभी आहे झेन कोरी आणि नातूस हायफाय इंग्रजी फारी. पोरांशी चॅटिंग करतान इटलीच्या सुंदरी आणि कोण बोलतात AGARI नॉट सुधरी. पोरा पोरी शिकतान कॉलेजान कोण पण नाही राहिला अनारी. कोणी डॉक्टर, कोणी वकील, कोणी आमदार, कोणी कलेक्टर, कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री आणि संत्री तरी कंचे पण जागेवर आगरी नावकारी न आता कोण बत AGARI नॉट सुधरी. बैठकीन सुटली दारून भानगरी, आता करी पंढरीची वारी. दादू झाला न्यायाधीश, वहिनीच झाली मामलेदारीन, पुनीच झाली डॉक्टरीन आणि भावजा करी सर्जरी. सुनच बघितली विरारची मिनी हवाई सुंदरी आणि कोण बत AGARI नॉट सुधरी.